नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Police Bharti update आपण घेऊन आलोय. 17,000 जागेसाठी 17 लाख अर्ज आले आहेत आणि विशेष म्हणजे 5 लाख हे डबल अर्ज आलेले आहेत. मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आजची जी बातमी आहे त्याच्यामधून स्पष्ट झालेलं आहे की 5 लाख जणांनी डबल अर्ज आलेला आहे. म्हणजे किती जणांनी भरला ते सांगता येणार नाही, परंतु 5 लाख फॉर्म हे डबल झालेले आहेत. तर चला मित्रांनो, बघूया मग महत्त्वाचा हा व्हिडिओ. करू व्हिडिओला सुरुवात. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघू शकता, पुस्तक नव्हे गर्दीतून वर्दीत जाण्याचे इशू मार्ग म्हणजे 666 प्लस जम्बो भाग 1 आणि भाग 2 हे दोन पुस्तकं आहे मित्रांनो. याच्यामध्ये 2004 ते 2023पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका मिळणारे प्लस 250 सराव टेस्ट त्यासुद्धा 2024मध्ये बनवलेल्या. त्याच्यामुळे मित्रांनो मागील 20 वर्षाचे पेपर प्लस सराव टेस्ट यांचा जर आपण परिपूर्ण अभ्यास केला तर 90+ मार्काची गॅरंटी देणारे हे दोन पुस्तकं आहेत. त्यामुळे निश्चित ते पुस्तक आजच खरेदी करा आणि आपल्या पोलीस भरतीकडे एक पाऊल समोर टाका. बेस्ट सेलर आहेत मित्रांनो, फुल्ली अपडेटेड एडिशन आलेलं आहे मार्केटमध्ये आणि विशेष म्हणजे इरॉर लेस प्रकारचे पुस्तक आहे. डेमो कॉपी बघून घ्या, आवडली तर निश्चित पुस्तकं घेऊ शकता. डेमो कॉपीसाठी संपर्क करा 7588568220 आणि 9767165594 या क्रमांकावरती. तर चला मित्रांनो, जी काय आजची बातमी आलेली आहे, अबब 17,000 जागांसाठी 17 लाख अर्ज, पोलीस भरतीचे चित्र, भरती प्रक्रिया उरकण्याचे गृह विभागासमोर आव्हान. तर मित्रांनो बघू शकता की मागच्या वेळेस किती सुद्धा अर्ज करून एवढेच अर्ज आले होते आणि यावर्षी सुद्धा एका फॉर्मची अट ही कायम करण्यात आली होती, तरी सुद्धा अर्ज वाढलेले आहेत. नेमके अर्ज कुठं वाढले, कुठल्या घटकात जास्त अर्ज आलेत आणि कुठल्या पदासाठी हे डबल अर्ज आलेत, संपूर्ण माहिती विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. बघा, जर बातमी बघायला गेलो आपण तर सकाळनं ही बातमी लावलेली आहे, त्याच्यानुसार जर बघायला गेलो तर राज्यभरात पोलीस खात्यात 17,471 जागांची भरती होत आहे. त्यासाठी राज्यातील 17,76,000 बेरोजगारी तरुणांनी अर्ज केले आहेत. त्यात अभियांत्रिकी झालेल्या तरुण तरुणीसह DTEd, B.Ed झालेले बहुसंख्य उमेदवार पदवीधर असल्याची वस्तुस्थिती आहे. तर बेरोजगारीचा कळस गाठलेला आहे राज्यानं, त्यामुळे निश्चित हे तर होणारच होतं. त्याच्यानंतर राज्यातील बेरोजगारीचे दर्शन यापूर्वीच्या शासकीय विभागांच्या भरतीतून समोर आले आहे. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद तलाठी भरतीत देखील जागांच्या तुलनेत 10 पट अर्ज आले होते. आता पोलीस बँड्समन या पद भरतीत एका जागेसाठी तब्बल 780 उमेदवार रिंगणात आहेत. तुरुंग शिपाई या पदासाठी एका जागेकरता 206, तर पोलीस चालक पदासाठी एका जागेसाठी 117 उमेदवार भरतीच्या मैदानात असणार आहे. एकूणच या पोलीस भरतीत एका जागेसाठी 102 उमेदवारांची परीक्षा होईल. मैदानी चाचणीत उत्तीर्ण झालेल्यांपैकी एका जागेसाठी 10 उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात येणार आहे. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे 4 जून नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होईल. तर बघू शकता, आपण पहिल्यापासून सांगतो जूनमध्ये तुमची 100% मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि 4 जून ती तारीख आहे ज्याच्यामध्ये आचारसंहिता संपेल आणि आपली भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. उन्हाची तीव्रता बघून सकाळी सत्रात मैदानी चाचणी होणार आहे. साधारणतः दिवाळीपूर्वी लेखी परीक्षा होऊ शकते, पण विधानसभेच्या आचारसंहितेत किंवा कामकाजामुळे या परीक्षेला अडचणी येणार नाहीत या दृष्टीने गृह विभागाकडून नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणूक व आचारसंहिता आणि पुन्हा सप्टेंबर ऑक्टोबरमधील विधानसभा निवडणूक व आचारसंहिता यावेळी बहुसंख्य पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर असतात.
त्यामुळे भरतीसाठी मनुष्यबळ उपलब्धतेची अडचण येऊ शकते. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वी गृह विभागाला सध्याची भरती उरकावी लागणार आहे, अशी सद्यस्थिती आहे. तर 4 जून नंतर ग्राउंड सुरू होणार आहेत मित्रांनो. आणि जे काय आपण विषय काढला होता की डबल फॉर्मचं काय आहे, तर बघू शकता अर्जांची संख्या कशी आली बघा. पोलीस शिपायाच्या 10,000 जागेसाठी आले 8.22 लाख, चालकला आले 2 लाख अर्ज जवळपास, पोलीस बँड्समनला 32,000, SRPFला आले 3.5 लाख आणि तुरुंग शिपाईला आले 3.72 लाख. तर एकूण 17,471 जागा, 17.76 लाख अर्ज आलेले आहेत. तर आता डबल फॉर्म आपण कशावरून म्हणू शकतो, तर आपल्याला माहिती आहे की एक उमेदवार मित्रांनो, एक उमेदवार 5 पदांसाठी अर्ज करू शकत होता जर तो पात्र ठरला तर. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई आला एक पोलीस शिपाई, त्याच्यानंतर दुसरा फॉर्म होता चालकचा मित्रांनो, त्याच्यानंतर तिसरा फॉर्म होता तुमचा SRPFचा, त्याच्यानंतर चौथा फॉर्म होता तुमचा तुरुंग शिपायाचा म्हणजेच कारागृहाचा आणि पाचवा होता बँड्समन. तर मित्रांनो एक विशेष लक्ष असं द्या की जो उमेदवार पोलीस शिपायाला अर्ज करू शकत होता, कोण, जो उमेदवार पोलीस शिपायाला अर्ज करू शकत होता तोच उमेदवार कारागृह शिपायाला अर्ज करू शकत होता, कारण या दोन्हीचे जे काही क्रायटेरिया आहे सारखाच होता, याच्यामध्ये बाकी कुठलाच बदल नव्हता. पोलीस शिपायाला जे वय होतं ते कारागृहाला होतं, सर्व गोष्टी होत्या. त्याच्यामुळे पोलीस शिपाई आणि कारागृह यांच्यामध्ये मित्रांनो बघायला गेलं तर सारखेच अर्ज यायला पाहिजे होते. परंतु बघू शकता तुरुंग शिपाई म्हणजे कारागृहाला किती अर्ज आले, 3.72 लाख. ज्यानं पोलीस शिपायाला अर्ज भरले तो तुरुंग शिपायाचा सुद्धा भरू शकत होता, परंतु तुरुंग शिपायामध्ये मुलांनी डबल अर्ज टाकले नाहीत आणि 3.72 लाख एवढे अर्ज आले आहेत. तर ज्याने पोलीस शिपायाला अर्ज भरला त्यानंतर तुरुंग शिपायाला 100% भरलेलाच आहे मित्रांनो. आता इथं बघा पोलीस शिपायाचे अर्ज आलेले 8.22, किती 8.22 लाख अर्ज आणि तुरुंग शिपाईचे आले 3.72. यांचं जर बघायला गेलो मित्रांनो तर इथं बघू शकता आपण, तर 12तून 7 5 राहिले आणि 7तून 3 गेले 4, म्हणजे 4.5 लाख अर्ज हे डबल भरलेले आहेत मित्रांनो. हे लक्षात येऊन जातं आहे, 4.5 लाख हे डबल भरण्यात आलेले आहे आणि ते सुद्धा सर्व अर्ज हे पोलीस शिपायाला गेलेले आहेत. तर मग आता हे डबल अर्ज जे काही 4.5 लाख अर्ज आहेत हे डबल, याच्यामध्ये काही मुलांनी एका मुलाने 17 फॉर्म किंवा एका मुलाने 10 फॉर्म असे सुद्धा भरलेले आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो हे 4.5 लाख जे अर्ज आहे ना हे डबल भरलेले आहेत आणि ते सुद्धा पोलीस शिपायामध्येच डबल भरण्यात आलेले आहे. कारागृहाला बघायला गेलो तर 3.72 लाख एवढे अर्ज आणि पोलीस शिपायाला 8.22 लाख झाले. याच्यानुसार कळून जात होतं, कारण दोन्हीही ठिकाणी ज्याला पोलीस शिपाई चालत होता तो कारागृह भरू शकत होता, त्याच्यामुळे सारखे अर्ज या ठिकाणी पाहिजे होते. परंतु मुलांनी रिस्क कुठं घेतली, पोलीस शिपायाला. तुरुंग शिपायाचा एकच अर्ज कायम ठेवला, SRPFला एक अर्ज टाकला मुलांनी आणि पोलीस शिपायाला इथं रिस्क घेतली आणि त्याच्यामुळे हे 4.5 लाख अर्ज हे जास्तीचे आलेले आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर सध्याची ही बातमी अशी मित्रांनो.
आणि आचारसंहितेनंतर भरतीला प्रारंभ होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. अभ्यास करत राहा. 4 जून नंतर तुमचं फिजिकल केव्हाही होऊ शकतं. त्याच्यामुळं कोणाच्या म्हणण्यावर बसू नका. तुम्ही तुमची तयारी करत राहा. तुमचं कशा पद्धतीनं तुमचं जे काही मार्क आहे की बुवा ग्राउंडला 50पैकी 50 कसे घेता येईल, पेपरला 100पैकी 100 कसे घेता येईल, याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. कोणी म्हणतं आहे की आता होत नाही, निवडणुका झाल्यावर होईल आणि विधानसभा लागणार आहे आणि पावसाळा आहे, त्याच्या भानगडीत तुम्ही बसू नका. तुम्ही तुमचं काम करत राहा. अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल. धन्यवाद.